मित्रांनो नमस्कार, आज आहे 24 एप्रिल आणि दुपारचे साधारणतः 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील वातावरण कसे राहणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा इशारा राहू शकतो, सोबतच कुठे कुठे वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वातावरणामध्ये काय बदल होतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरून जी चक्राकार वाऱ्याची स्थिती होती, म्हणजे जो कमी दाबाचा पट्टा होता, हा पूर्णपणे या ठिकाणी निवळला नाही. त्यामुळे राज्यातील वातावरण आज देखील आपल्याला बदललेले बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आज देखील या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर, सोबतच मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडच्या भागात आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी पावसाचा इशारा असणार आहे. तर सविस्तर गावं जर आपण बघायचं झालं तर या ठिकाणी सर्वात आधी विदर्भामध्ये नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच या ठिकाणी संसार आहे, कोंढाली आहे, वर्धा, त्यानंतर उमरेड, भंडारा, घोटी आणि नागपूर या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर घोटी, भंडारा, उमरेड, त्यानंतर वारशिवनी, गोंदिया या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान निर्माण होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. दक्षिणेकडे ताडोबा, गडचिरोली, देसाईगंज, चंद्रपूर आणि राजुरा सोबतच पांढरकवडा या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अमरावती आहे, वर्धा, आर्वी, वरुड, कोंढाली, अचलपूर, अमरावती, कारंजा, यवतमाळ हा जेवढा पण परिसर आहे या परिसरादरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासोबत बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो अकोटचा आसपासचा परिसर आहे, त्यानंतर अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, कारंजा, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. खास करून वाशिम, अकोला दरम्यानचा परिसर, कारंजा, पुसद दरम्यानचा आसपासचा परिसर, त्यानंतर दक्षिणेकडे उमरखेड, नांदेड, वाघला आणि हिंगोली दरम्यानच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा जो परिसर आहे यामध्ये कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, त्यानंतर श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाची वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगरच्या आसपासच्या भागामध्ये, त्यानंतर जुन्नर, खेड, पुणे, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड आणि बीड हा जेवढा पण अहमदनगरचा आसपासचा परिसर आहे आणि पुण्याचा आसपासचा परिसर, सोबतच बारामतीचा आसपासचा परिसर, या परिसरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे म्हणजेच मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे, पेठ आहे, लातूर आहे, उदगीर व अहमदपूर आहे, बसव कल्याण आहे, देगलूर आहे, या भागात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. तेही विखुरलेल्या स्वरूपात या भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. सर्वदूर असा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच गोरेगाव आहे, चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोडोली, त्यानंतर राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे निपणी, रायबाग, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी आणि पणजी गोवा दरम्यानचा संपूर्ण भाग या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आज देखील या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये खास करून विदर्भातील उत्तरेकडच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान निर्माण होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तर हा होता दिनांक 24 एप्रिल दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.